अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत Pandahrpur समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका Pandahrpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Pandahrpur शहरातील शिवपार्वती नगरातील दैवत गणेश मंदिर येथे देवदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचा ओघ पाहता येथे सभामंडप व्हावा अशी मागणी मागील अनेक वर्षापासून होतीये. आमदार Samadhan Autade यांनी आपल्या आमदार निधीतून ही वास्तू अतिशय गरजेची आहे हे लक्षात घेत यासाठी निधी दिला होता. सोमवारी या सभामंडपाचे लोकार्पण आमदार Samadhan Autade यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, सुधीर आबा भोसले, माजी नगराध्यक्ष सौ साधनाताई भोसले, नगरसेवक प्रशांत शिंदे, मंजुश्री भोसले, दत्तू सर, राजूरकर महादेव जेधे, शरीफभाई शेख, विनोदराज लटके, संतोष डोंगरे, बापूसो गोडसे, राहुल गावडे, सोपान काका देशमुख, प्रथमेश बागल, स्वप्नील गायकवाड, रणजित पवार, रवी सुर्वे तसेच पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. स्थानिक सामाजिक, सांस्कृतिक व सांप्रदायिक कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन होण्यासाठी आमदार निधीच्या माध्यमातून या विकास निधीच्या माध्यमातून साकार होणारी ही वास्तू नगराचे वैभव नक्की वाढवेल असा विश्वास यावेळी बोलताना आमदार Samadhan Autade यांनी व्यक्त केला. या सभामंडपाच्या लोकार्पण कार्यक्रमात ते बोलत होते.
आपले लोकप्रिय आमदार समाधानदादा आवताडे यांनी सभा त्यांच्या स्वनिधीतून दहा लाख रुपये निधी दिला आहे. तसेच आता प्रशांत शिंदे यांनी सांगितलेले, आजपर्यंत एवढा निधी मला तर कुठल्या आमदारानं दिलेला आठवत नाही, कारण एवढं तुम्ही सढळ हाताने कोणालाही नाकारत नाही. आता आमच्याच जवळजवळ प्रभावात या पाठीमागच्या भागात एक दहा लाख रुपये दिल्यात, समतानगरमध्ये एक दहा लाख दिल्यात दत्तू साहेबांच्या तिथं. अजून इकडे आता दुसरी एक मागणी आमच्या चेअरमनची, त्यांच्या घरापाशी एक ओपन स्पेस आहे, त्यांना कंपाऊंड वॉल पाहिजे, तेवढं एक तुम्ही तुमच्या काळात करून द्या. आणि तसंच आता आमचे युवराजनी जी सांगितलं, या रोडला तुम्हीच रस्ता केलेला आहे सिमेंट कॉन्क्रीटचा, आणि इथं वाचले क्लासेस चालतात, इंग्लिश मिडियम आहे, कर्मयोगी आहे, परत पलीकडे प्रज्ञा शाळा आहे आणि इकडे के बी बी कॉलेज, आणि लहान मुलांची जाण्यायेण्याची वर्दळ बी भरपूर आहे. त्यासाठी इथं स्पीड ब्रेकर महत्त्वाचा विषय आहे, तेवढं तुम्ही पाठपुरावा करून करून घ्यावा. आणि दुसरं आमची ही अंतर्गत रस्ते आहेत, नगरपालिका म्हणतात मग आमच्याकडे निधी नाही. आता निधी कसा उपलब्ध करायचा तुम्हाला आम्ही सांगायची काही गरज नाही. फक्त आम्हाला अंतर्गत रस्ते हे आता दोन वर्ष झाली ऐकतो नगरसेवक. हो रवी शेठ बोला की. आणि आम्हाला पावसाळ्यात एवढ्या अंतर्गत रस्ते आणि स्पीड ब्रेकर एवढ्या आपल्या माध्यमातून करून द्यावे. आम्हाला जी मदत केली समाज ते सभामंडप जी बांधून दिलं त्याबद्दल आपले मी वैयक्तिक आणि आमच्या सगळ्या मंडळातर्फे आपला आभारी आहे, त्याबद्दल धन्यवाद.
या मंदिराच्या समोर सभामंडपाचं लोकार्पण या निमित्तानं संपन्न होतंय आणि या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले Pandahrpur शहराचे पोलीस निरीक्षक जे घोडके साहेब, तसेच या निमित्तानं उपस्थित असलेल्या आपल्या नगराध्यक्षा साधनाताई भोसले, तसेच या निमित्तानं उपस्थित असलेले नगरसेवक प्रशांतजी शिंदे, मर्चंट बँकेचे चेअरमन सोमनाथजी डोंबे, या निमित्तानं उपस्थित असलेल्या सुनीताताई दत्तू, मंजुश्रीताई भोसले, तसेच आमचे सुधीराबा भोसले, आमचे राजूरकर साहेब, तुकारामजी काळुंगे वकील साहेब, चे नंदकुमारजी राजूरकर, प्रभाकरजी विभूते, चे शरीफभाई, विनोदराज लटके, संतोषजी डोंगरे, बापूसाहेब गोडसे गो गोडसे, सोपान काका आमचे महाराज, अयुबभाई शेख, महादेवजी देठे, सुरेशजी अभंगराव, आमचे दत्तूसाहेब, हनुमंतजी नरोटे, वैभवजी ननवरे, प्रथमेशजी बागल आणि या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ मंडळी, भागातील सर्व माझे युवक मित्र, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आज गणेश गणेश मंदिराच्या समोरील सभा मंडपाचं लोकार्पण होतंय. आपल्या भागातून बरीचशी कामं या निमित्तानं होतात. आत्ताच आबांनी सांगितलं की बऱ्याचशा जागा आपल्यातल्या ओपन आहेत, त्या ओपन असताना त्याचा गैरवापर होतोय. काही मोकाट असलेली जनावरं त्यामध्ये बसतात आणि खेळाचं मैदान असलं तरी ते खेळाचं खेळ खेळता येत नसतात, गवत उगवलेलं असतंय, ही त्याची दुरावस्था होती. तर असे काही ओपन स्पेस असतील, रस्त्याच्या दुरावस्था त्याही जाणवतात मला, ड्रेनेजचे प्रॉब्लेम यामध्ये आहेत, काही विजेच्या समस्या असणार आहेत. तर अशा आज आपण ज्या ठिकाणी राहतोय त्या ठिकाणी सुसज्ज गार्डन असावं, अभ्यासिका असावी. मला वाटतं अभ्यासिकाच फक्त आपल्याकडे नाही आता. आता गार्डन बी जवळजवळ पन्नास लाखाच्या आसपास होतंय. भागातील आबा तुम्ही रस्तेच सांगताय, भागातला एक बी रस्ता मला वाटतंय आता कुठला राहणार नाही तुमच्या, सगळे रस्ते पूर्ण होतील.
दुसरे एखाद दुसरा अजून कुठला राहिला तरी बी सांगा, परत आपण करून घेऊ. काय कॉन्क्रीटीकरण आहेत, काय डांबरीकरण आहेत, दोन्ही मिक्स आहेत. ते बजेटच्या ह्याच्यानुसार आहे किंवा पाण्याचा भाग असेल तर ते बघून बघून केलेले आहेत. रस्त्याचे विषय जवळपास संपतील, ड्रेनेजचे विषय संपतील. ओपन स्पेसमध्ये आज बरेचसे ओपन स्पेस आहेत. आतापर्यंत आपण बघत आलाय की एवढा निधी आजपर्यंत प्रशांतराव तुमच्या भागाला कधी नाही. हा पहिल्यांदाच आमदार आमदार झाल्या म्हणजे अडीच वर्षाच्या माझ्या मला कालावधी कमी मिळाला, पण कमी कालावधीमध्ये सुद्धा मी Pandahrpur मंगळवेढा या मतदारसंघामध्ये कुठल्याही गावाला, काल मी परवा दिवशी बोस्याला गाव चलो अभियानचा माझा प्रोग्राम होता, बोसे गावाला मंगळवेढ्यातल्या मी बावीस कोटी रुपये दिलेले आहेत. काल तपकिरी षटकळ होतं, तपकिरी षटकळ षटपळला सुद्धा गाव जरी छोटं असलं जवळजवळ सात कोटीच्या आसपास तिथं निधी दिला. मी एका एका गावाला कोट्यावधी रुपयाचा निधी या ठिकाणी देण्याचं काम केलंय. प्रामाणिकपणे आज तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास टाकला, मला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं, त्या प्रत्येकाचं म्हणजे मी दिवस रात्र कुठलंही बघत नाही, माझं बोलणं थोडं कमी असतंय, परंतु मी प्रत्येक गोष्ट कामातनंच या निमित्तानं दाखवून देतोय. आपल्या Pandahrpur शहरातल्या जसं जिजाऊ पुतळ्यांचं सुद्धा मासाहेबांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करणे असेल, एम I तुकाय तलावाचं सुद्धा सुशोभीकरण करणं असेल, किंवा आसपासच्या भागातील बरेचसे रस्ते कुठे कमी होतात कुठे जास्त होतात, परंतु जेवढा जास्तीत जास्त निधी आपल्याला देता येईल या पद्धतीनं आपल्या, परंतु जो Pandahrpur विकास कॉरिडॉरचा कॉरिडॉरचा जो विषय आहे, कॉरिडॉर म्हणजे आतापर्यंत फक्त Pandahrpur म्हणजे विठ्ठल मंदिरांच्या शेजारी पाडकाम एवढंच आहे लोकांच्या लक्षात येतंय, परंतु जवळजवळ अडीच हजार कोटीचा तो प्रकल्प आहे. अडीच हजार कोटीच्या प्रकल्पामध्ये आपल्या भागातील ड्रेनेज, आपल्या भागात आता ड्रेनेज इकडचं मला वाटतं तुमचं वड्याला सोडले डायरेक्ट का एस टी बी मधनं जातं. जी महिला किंवा आंघोळीचं पाणी असेल, सगळ्या प्रातविधीचं पाणी असेल, हे सगळं पाणी डायरेक्ट वड्याला सोडायचं किंवा सकाळच्या बॅचला एवढी त्याला फुल असतंय आलेली तसं सगळं बाहेर नदीत जातं. त्यामुळं नदीत पाणी गेल्यामुळं तेच पाणी परत आपल्याला प्यायला मिळतं. आणि पुढं पंढरपूरच्या पुढं सांगोला, मंगळवेढा अनेक गावाच्या पिण्याच्या पाईपलाईन त्याच्यामधनं आहेत. आतापर्यंत आपल्याला या निमित्ताने एकच वाटत होतं की वारी झाली का सगळी गावं परत आजारी पडा पडायला पाहिजे, म्हणजे ही मानसिकता झाली होती. परंतु ही बाब मी आमदार झाल्या झाल्या त्यावेळेला अजितदादा उपमुख्यमंत्री पाठीमागच्या सरकारमध्ये, आबा तुमच्या काळामध्ये तर त्यावेळेला उपमुख्यमंत्री होते पुण्यामध्ये, मी मीटिंगमध्ये तो ज्या वेळेला मीटिंग चालू होती, Pandahrpur वारीच्या निमित्तानं बैठक होती, तर त्यावेळेला मी दादांच्या काना, दादा त्याचे अध्यक्ष होते मीटिंगचे, दादांच्या कानावर घातलं की आम्हाला आता मानसिकता झाली, वारी आली म्हणजे आम्ही आजारी पडतोय, त्याची दुर्गंधी होती, अमुक होतं, एवढी वारकरी येऊन जातात, त्यामध्ये साफसफाई होत नाही. परंतु याचं मुख्य कारण काय आहे की आज जो एस टी पी प्लांट आहे हा एस टी पी प्लांट Pandahrpur च्या शहराच्या लोकांपुरता आहे, परंतु दहा पंधरा लाख लोक या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या पिण्याचं पाणी, सांडपाणी, आंघोळीचं पाणी हे सगळं जाते ना त्यामध्ये. प्लांटवर म्हणजे जो एस टी पी प्लांट काय दहा एम एल डीचा असेल, पंधरा एम एल डीचा असेल, सोळा एम एल डीचा असेल, तर हा आपल्याला जो तीन चार लाख लोकसंख्येवर जो आधारित होतोय तो परत दहा ते पंधरा लाख लोक ऍड होऊन होतोय आणि ऍड त्यात लोक झाल्यानंतर पाण्याचा वापर जास्त होतोय आणि पाणी आहे असं नदीला जसं आलं तसं स्वच्छ न करता जातंय. ही ज्या वेळेला अजितदादांच्या लक्षात आलं, अजितदादांनी आयुक्तांना लगेच दुसऱ्या आठवड्यात या ठिकाणी सर्वेला पाठवलं, आयुक्त इथं बघून गेले आणि मग त्याच्यानंतर ड्रेनेजच्या आणि एस टी पी प्लांट वाढवायच्या दृष्टीनं या ठिकाणी Pandahrpur शहराला या या निमित्तानं ते वाढवायचं कसं हे सगळं त्याचे प्लॅनिंग होत गेले. आता जवळजवळ शंभर शंभर कोटी शंभर कोटी ड्रेनेजला आणि शंभर कोटी रस्त्याला सुद्धा या निमित्तानं मंजूर झालेले आहेत. या सरकार असताना कुठलाही म्हणजे पक्षपात वगैरे मी कधीच बघितलं नाही, कारण आबा आणि राजूरकर साहेब दोघं जण कंटिन्यू येत होते, प्रशांतराव पण येत होते, परंतु आबा राजूरकर साहेबां दोघांचंही या निमित्ताने एवढा फॉलोअप या सभा मंडपासाठी होता की आबा म्हणायचे, अहो आम्ही वेगळ्या पक्षात जरी असलो तरी या निमित्तानं की तुम्ही पक्षपात वगैरे. मी म्हणलं आबा मी कधी पक्षपात बघितलाय का? आबांनी पहिल्यांदा आल्या आल्या पहिल्यांदा मी पत्र देऊन टाकलं. मी म्हणलं आबा तुम्ही मागताय काय, तुम्ही घरच्या कामासाठी मागत नाही, सगळ्या लोकांच्या सोयीसुविधासाठी मागताय. तर त्या निमित्तानं मला वाटतं दहा लाख कंपाऊंड वॉलचे बी दहा लाखाचा घ्या पलीकडचं घे, नाना नानी पार्कही झालंय, टाइमपास व्हायला पाहिजे सगळ्या ज्येष्ठ मंडळींना. काही युवक मित्र आहेत, युवकांना सुद्धा त्या निमित्तानं अभ्यासिका झाली पाहिजे. आता ओपन प्लॉट एखादा चांगला काढा, त्यामध्ये उपनगरामध्ये एखादी चांगली अद्ययावत अभ्यासिका होईल अशा पद्धतीचं या पुढच्या कालावधीत तुम्ही आता सगळेजण आहे ज्येष्ठ मंडळी आहे, एक अभ्यासिकाचं प्लॅनिंग प्लॅनिंग करा, अभ्यासिका वाचनालय सगळं एकत्र व्हावं. ज्येष्ठ मंडळींना त्यांना बी काहीतरी टाइमपास होण्यासाठी त्या ठिकाणी वाचनासाठी किंवा काय कादंबऱ्या असतील वाचनालय ठेवूया. आणि जे विद्यार्थी आहेत किंवा जे स्पर्धा परीक्षेत भाग घेतात त्यांनाही त्यांच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी एक चांगली सुसज्ज अभ्यासिका व्हावी अशा पद्धतीनं आपण प्लॅनिंग करू. आणि नक्कीच आपल्या उपनगराच्या भागामध्ये एक अद्ययावत अभ्यासिका, तुम्ही जरा फॉलोअप ठेवा, नाहीतर मी भाषण करायचं निघून जायचं, माझा स्वभाव तसला नाही. पैसे द्यायला मी कुठं कमी पडणार नाही, मागायला कमी पडू नका तुम्ही, एवढंच आहे फक्त. आणि या पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच आपल्या उपनगराचा असेल, Pandahrpur शहराचा असेल, नक्कीच विकास या पुढच्या कालावधीमध्ये आपण करू. सगळ्यात निगेटिव्ह बाजू आपण घेऊ नका, जेवढ्या होते होईल तेवढ्या आपण पॉझिटिव्ह करू. साधनाताई आपण म्हणला असेल नसेल, आपण सगळेजण असणार आहे आणि या शहराचा विकास आपण सगळ्यांनी मिळून या पुढच्या कालावधीमध्ये करू, एवढं अभिवचन या निमित्तानं या निमित्तानं देतो. स्पीड ब्रेकरचा आबा आता तो रस्ता आहे पी डब्ल्यू डी मध्ये, नॅशनल हायवेच्या ह्याच्यात जर असेल तर आता ते अनऑफिशियल आपल्याला टाकायला लागेल, भाषणात त्याचा काय उल्लेख नको. लायटिंगची मधल्या सेंटरला ते झालं झालं तिथे. तर या निमित्तानं सगळ्यांनी आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आपलं उपनगर स्वच्छ ठेवायचं, आपलं उपनगर किंवा Pandahrpur शहर एक स्वच्छ Pandahrpur व्हावं अशी सगळ्यांची भावना आहे, असली पाहिजे. आणि या पुढच्या कालावधीत सगळ्यांनी मिळून आपण शहराचा उपनगराचा शंभर टक्के विकास करू, एवढंच अभिवचन या निमित्तानं देतो. तुम्ही ज्या ज्या तुम्हाला काय सुचतेत, आता परवाच मी सीओना सुचवलं की Pandahrpur मध्ये जसं तिरुपतीमध्ये स्पीकर असते भक्तिमय वातावरण होण्यासाठी प्रदक्षिणा मार्ग कराड नाक्यापर्यंत प्रत्येक पोलला छोटे छोटे स्पीकर त्या निमित्तानं लावून, म्हणजे वारीच्या वेळेला असेल पोलीस डिपार्टमेंटचा यांच्यावर बी बराचसा ताण येतोय. वारी डिपार्टमेंटमध्ये कोण हरवलं, कुठं काय सापडलं तर त्या निमित्तानं तेही त्याच्यावरती अनाऊन्स करतील, भक्तिमय गीतं राहतील छोट्या आवाजात, म्हणजे लोकांनाही त्रास होणार नाही. अशा पद्धतीचं भक्तिमय वातावरण करण्यासाठी सुद्धा आपण अडीच कोटी रुपये त्या स्पीकर सेटला आणि यांना आता आपण देतोय. आणि अशा नवीन नवीन योजना, हे काय माझ्या एकट्याचे विचार नाहीत, मलाही कोणतरी सुचवलेलंच आहे. तर अशा अजून काय Pandahrpur शहराच्या विकासासाठी, कारण आपला हा भाग सुशिक्षित आणि म्हणजे अभ्यासू लोक या उपनगरात चांगल्या पद्धतीनं काम करतात असं म्हणायला वावगं ठरणार नाही. आपल्याही आयडिया स्व Pandahrpur शहराच्या बाबतीत काही अजून असतील तर त्या सुचवत जावा. नक्कीच आपण Pandahrpur शहराचा विकास करण्यासाठी या पुढच्या कालावधीमध्ये करू, एवढं अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.